दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरेंना क्लीन चिट भेटल्यानंतर फडणवीस आणि राणेंची तोंडं काळी झाली. नारायण राणेंनी आपली दोन पिल्लं घेऊन थेट मातोश्रीवर जाऊन आदित्य ठाकरेंचे पाय धरून माफी मागितली पाहिजे. या नितेश राणेला कशासाठी मंत्री बनवला समजत नाही. विधानसभेत बाईचा आवाज काढतो. तू टवाळकी करायला शाळेतला पोरगा आहे का, की नाक्यावर उभा राहणारा एखादा येडपट तरुण आहेस? नेमका आहे कोण तू? अशा शब्दात निखिल वागळे यांनी राणेंचं वर्णन केलं.
आज या प्रकरणाचा एक नवा पैलू बाहेर आलेला आहे. याचं कारण मुंबई पोलिसांच्या SITने हायकोर्टामध्ये दिशा सालियन प्रकरणात काहीही गडबड झालेली नाही, दिशा सालियन हिने आत्महत्या केली ती सुद्धा कुटुंबातल्या समस्यांमुळे मालवणी पोलीस स्टेशनच्या या ॲफिडेव्हिटमध्ये म्हटलेलं आहे. हे ॲफिडेव्हिट वाचलं की लक्षात येतं, दिशा सालियन प्रकरणी आदित्य ठाकरेंवर जे गंभीर आरोप करण्यात आले या आरोपांमध्ये काहीही तथ्य नाही. मुंबई SITच्या या ॲफिडेव्हिटमुळे महायुतीचं नाक तर कापलं गेलंच आहे, पण राणे मंडळी म्हणजे वाह्यातपणे बोलणारे नितेश राणे आणि त्यांचे वडील नारायण राणे यांचं सुद्धा नाक कापलं गेलेलं आहे. दिशा सालियन हिचा मृत्यू अतिमद्यपानामुळे झाला. अतिमद्यपान केल्यामुळे ती आपल्या गॅलरीतून खाली पडली असं त्यांनी म्हटलेलं होतं. म्हणजे तिथेही आदित्य ठाकरेंना क्लीन चिट मिळाली होती. नितेश राणेंना सुद्धा SIT पुढे जाण्याची संधी मिळाली होती. ते कोणताही पुरावा देऊ शकले नाहीत. नारायण राणेंनी जायला पाहिजे होतं. नारायण राणे स्वतःला फार हुशार समजतात, पुरावा घेऊन जायला पाहिजे होतं. कारण आदित्य ठाकरेंच्या विरुद्ध FIR नोंदवा अशी मागणी घेऊन सतीश सालियन गेलेले आहेत हायकोर्टामध्ये. सतीश सालियन यांना कोणी भडकवलं हे मी सांगायची गरज नाही, हे तुम्हालाही कळू शकतं, हे अख्ख्या महाराष्ट्राला कळू शकतं. आणि त्या बदल्यात त्यांना आणि त्यांच्या वकिलांना काय मिळालं हा एक संशोधनाचा विषय आहे. माझा मुद्दा असा आहे, आता याची सुनावणी 16 जुलैला होणार आहे न्यायमूर्ती गडकरी यांच्यासमोर. न्यायमूर्ती गडकरी यांच्या न्यायबुद्धीवर सर्वांनी विश्वास ठेवायला हवा. ते योग्य तो निर्णय देतीलच याविषयी माझ्या मनात काय शंका नाहीये. पण जर हे सगळे आरोप मुंबई पोलिसांच्या SITच्या म्हणण्याप्रमाणे खोटे ठरले तर खोटे आरोप करणाऱ्या महायुतीच्या नेत्यांवर, विशेषतः राणे टोळीवर काय कारवाई होणार आहे याचं उत्तर आम्हाला हवं आहे नागरिक म्हणून. आदित्य ठाकरेंची राजकीय कारकीर्द बर्बाद करण्यासाठी त्यांना या प्रकरणात गुंतवण्यात आलं.
एखाद्या राजकीय नेत्याचे बॉलिवूडच्या नटांशी नट्यांशी संबंध असतील तर त्यामध्ये गैर काही नाही आहे. तो आपल्या पदाचा गैरफायदा घेत नसेल तर त्यावर भलते आरोपही करायची गरज नाही आहे. पण राणे मंडळींनी, मी राणे गँगच म्हणतो, या राणे टोळीने आदित्य ठाकरेंची करिअर बर्बाद करण्यासाठी हे आरोप केले. त्याला भाजपच्या नेत्यांनी साथ दिली, त्याला देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा साथ दिली, मागेही दिली होती, मुख्यमंत्री झाल्यावर सुद्धा दिली आणि ही SIT नेमली. आज संजय राऊत यांनी ही मागणी केलेली आहे की देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागितली पाहिजे, महायुतीच्या नेत्यांनी माफी मागितली पाहिजे, राणे टोळीने माफी मागितली पाहिजे. माझा 100% पाठिंबा आहे या मागणीला. याचं कारण उद्या जरी कोर्टाचा निकाल लागला, समजा कोर्टाने सतीश सालियन यांची जी याचिका आहे ती फेटाळून लावली, तरी सुद्धा ज्यांनी खोटे आरोप केले, ज्यांनी महाराष्ट्राची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, त्यांना शिक्षा कोण देणार आहे, हा माझ्या पुढे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण एकेकाळी महाराष्ट्राच्या समाज जीवनामध्ये गंभीर आरोप केल्यावर त्याचे पुरावे देण्याची पद्धत होती, पण या राणे टोळीने जे आरोप केले ते एका विशिष्ट हेतूने केले, राजकीय हेतूने केले. ठाकरे मंडळींवरचा, ठाकरे कुटुंबियांवरचा राग काढण्यासाठी हे आरोप केले. हे मुंबई SITच्या ॲफिडेव्हिटवरून सिद्ध होते. आज आदित्य ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली, पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले या दिशा सालियनबद्दल, ते काहीही बोलले नाही. 5 वर्ष माझ्या विरुद्ध खोटे आरोप होत आहेत म्हणाले, पण काहीही विशेष टिप्पणी त्यांनी केली नाही. नितेश राणे पत्रकारांसमोर आले. या माणसाला मंत्रिमंडळात का ठेवावं हा माझाच प्रश्न आहे. इतका पोरकट माणूस आदित्य ठाकरेंची नक्कल करून दाखवतो. काय आहे, तू टवाळक्या करायला कॉलेज विद्यार्थी आहेस का, की नाक्यावर उभा राहणारा एखादा टार्गेट तरुण आहेस? कोण आहेस तू? मंत्रिमंडळात मंत्रिपद भूषवणारा माणूस पत्रकारांसमोर अशा प्रकारच्या नकला करून दाखवत असेल तर त्याची पात्रता काय हा प्रश्न येतो. पुन्हा त्यांनी या ॲफिडेव्हिटमधल्या एकाही मुद्द्याला उत्तर दिलं नाही. हल्ली जे पत्रकार काय झालेत तेही प्रश्न विचारत नाही, नेते हॅहू करतात, हेही हॅहू करतात. टोकदार प्रश्न विचारले नाहीत नितेश राणेंना. त्यांनी असं सांगितलं की या ॲफिडेव्हिटला सतीश सालियन यांनी विरोध केलेला आहे. देखते जाओ आगे आगे होता है काय, असं ते म्हणाले. काय होणार आहे? हा एक संशयाचा धागा आहे. नितेश राणे यांच्या वक्तव्यावरून मला दिसतंय की मुंबई पोलिसांच्या SITने जे ॲफिडेव्हिट दिलेलं आहे त्यामध्ये असं म्हटलेलं आहे तरीसुद्धा आम्ही हा तपास पुढे करू. कशासाठी? तुम्हाला काही मिळत नाहीये तर तपास बंद केला पाहिजे. किंबहुना फडणवीस यांनी गृहमंत्री म्हणून पोलिसांना आदेश दिला पाहिजे की आपलं मनुष्यबळ फुकट घालवू नका.
यामागे काही राजकीय हेतू आहे का असा संशय मला येतोय. त्या दृष्टीने नितेश राणे असं काही बोलतायत का? कारण नितेश राणे आणि देवेंद्र फडणवीस यांचं संगनमत आहे. देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादानेच नितेश राणे आज मंत्रिपदी आहेत, नाहीतर या माणसाची कोणतीही पात्रता नाही हे लक्षात घ्या. मला तर कोकणाच्या लोकांचंही आश्चर्य वाटतं की अशा अतिशय विकृत प्रवृत्तीच्या माणसांना कोकणातले मतदार निवडून देत आहेत. नितेश राणे यांच्याकडे काही मुद्दे असते तर त्यांनी SITनी जे ॲफिडेव्हिट दिलंय त्यावर आपलं मतप्रदर्शन केलं असतं, तो त्यांचा हक्क आहे. पण केवळ काहीतरी गंमत करायची, आदित्य ठाकरेंची चेष्टा करायची अशा पद्धतीने नितेश राणे बोलले, त्यावरून त्यांना प्रकरणाचं कोणतंही गांभीर्य नाही हे लक्षात येत आहे. मला इतकंच सांगायचं आहे, 16 जुलैला या प्रकरणाची सुनावणी आहे, आपण लक्ष ठेवूया कोर्ट काय करतं. कोर्टाची जी जबाबदारी आहे कोर्टाची, जर कोणी खोटा आरोप करून कोर्टामध्ये येत असेल आणि ते सिद्ध होत असेल तर आरोप करणाऱ्या माणसाला सुद्धा कोर्ट शिक्षा सुनावू शकतं हे लक्षात घ्या. मला असं वाटतं दिशा सालियन प्रकरण जे काय घडलेलं आहे महाराष्ट्रामध्ये ते राजकीय कारस्थान आहे. आदित्य ठाकरे यात पळून निघालेले आहेत, अर्थात त्यांचे हात स्वच्छ असल्यामुळे ते यात अडकलेले नाहीत हे लक्षात घ्या. पण एखाद्याची करिअर यामध्ये बर्बाद होऊ शकते. कोर्टाने या सगळ्याची दखल घ्यायला हवी आणि योग्य तो निर्णय द्यायला हवा. वाट बघूया 16 जुलैची. आज इथेच थांबूया. नाक कापलेलं आहे महायुतीचं आणि राणे टोळीचं. पुढे काय होतंय याविषयी तुमच्याप्रमाणे मलाही उत्सुकता आहे. यापुढेही आपण दिशा सॅलियन प्रकरणाचा पाठपुरावा करणार आहोत. सोडणार नाही खोटे आरोप करणाऱ्यांना आणि गुन्हा करणाऱ्यांना.